सो भी so, तुम्ही आज आहे ओबीसी आणि एकूण सगळं काय सांगाल या संदर्भात आज आम्ही पुण्या या ठिकाणी ओबीसी व मराठा हे एकच आहेत असा नाराज पुण्यापासून आम्ही सुरुवात केलेला आहे मानी मनोज जरंगे पाटील हे त्यांच्या मूळ गावी जे उपोषणाला बसलेत मराठा आरक्षणासाठी जे बसलेत त्यांना आमचा जाहीर जाहीर पाठिंबा ओबीसीच्या जा माध्यमातून जाहीर करत आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या ओबीसीच्या माध्यमातून आम्ही पंचवीस जागा माननीय जरांगे पाटील साहेबांना मागणार आहोत आणि आमचं जे राजकीय पुनर्वसन जे ओबीसीचं न झालं आता पण झालेलं नाही ते राजकीय पुनर्वसन करण्यासाठी म्हणून जरांगे पाटील साहेबांच्याकडे आम्ही पंचवीस जागांची मागणी करून आमच्या पंचवीस सीटा कशा निवडून येतील त्या संदर्भात आमचं ध्येय राहणार आहे इतर ओबीसी जे नेते आहेत ते मराठा आरक्षणालाच मुळात विरोध करत असताना तुम्ही इथे ओबीसी कडनं पण त्यांच्या सपोर्ट दाखवतात त्याच्या मागे काय म्हणतात आता कसं आहे की आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल की ओबीसी मध्ये अनेक जातींना घेतलेलं आहे मागील महिन्या मागील वर्षी सुद्धा केंद्र सरकारने मला ते पंचवीस जाती घेतल्या प्रत्येक वेळेला ते जातींना ओबीसी मध्ये घेतात मग मराठा समाजाला का घेत नाहीत मराठा समाजामध्ये सुद्धा काही आर्थिक दुर्बल घटक आहेत ना त्यांचे युवक युवतीसुद्धा आता त्यांना शिक्षण आहे सगळं आहे पण गुणवत्ता नसल्यामुळे त्यांना मागं पडतात पदोन्नती त्यांना ना मिळत नाही ओबीसी मराठा समाजातील अनेक असे युवक आहेत त्या युवकांचंसुद्धा नोकरीमध्ये पदोन्नतीमध्ये राजकीय याच्यामध्ये पुनर्वसन होणं गरजेचं आहे आणि ओबीसी ओबीसीची मागणी आजपासून आम्ही चालू केलेली की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्यावं ओबीसीनं जर घेतलं मराठा समाजाला जर ओबीसीमध्ये घेतलं तर ओबीसीची ताकद वाढणार आहे आणि ओबीसीचं त्यामुळं बळ वाढणार आहे आणि ओ जे युवक आहेत ओबीसी त्यांचा कुठलाही सर्वसामान्य ओबीसीचा मराठा समाजाला ना नाही नकारात्मक ना नाही ते सहज सर्व ओबीसीचे लोक म्हणतायत की मराठा समाजाला आपल्या ओबीसी मध्ये येणं गरजेचं आहे पण जे राजकीय आहेत छगन भुजबळ असतील लक्ष्मण हाके असतील किंवा अनेक कोण असतील ते राजकीय पुनर्वसन करतात त्यांची कशी मताची पो पोळी भाजावी कशी मतदान त्यांना व्हावं ओबीसीच्या माध्यमातून ते बघतायत पण सर्वसामान्य ना मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्याची मागणी आहे ठीक आहे आज जर आपण महाराष्ट्रामध्ये आज जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती जर पाहिली तर गावापर्यंत ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पेटलेला आपण पाहतो हा कुठंतरी थांबावा मराठा आणि ओबीसी हा एकच आहे त्यासाठी हेमंत पाटील साहेब ओबीसी समाजाचे नेते यांनी आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली होती या पत्रकार परिषदेमध्ये पाटील साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की ओबीसी समाज हा दादा जरांगी पाटील यांच्याबरोबर राहणार आहे आणि आज दादा जरांगे पाटलांचा उपोषणाचा नववा दिवस आहे त्यांची तब्येत खालवलेली आहे अद्यापही सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे यामुळं जर आरक्षण मागून जर मिळत नसेल उपोषण करून जर मिळत नसेल तर आता निवडणुका लढाव्या लागतील हे असं मराठा समाजाला वाटते म्हणून दादा जरांगी पाटलांनाही वाटतंय आणि त्यांची भूमिका देखील हेच असणार आहे जर ज्यावेळेस मराठा समाज हा निवडणुका लढणार आहे तर फक्त मराठा समाज म्हणूनच नाही तर ओबीसी समाजातील बाकीचे घटकही बरोबर घेऊन निवडणुका लढवायचं ठरवलेलं आहे